फिल्टर केलेलं जीवामृत आपल्याला बाहेर येते, पाण्यासारखं अगदी येते, कुठेही तुम्हाला प्रॉब्लेम नाही. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता आपण आहोत खेतूर नंबर 2, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे. ते किरणजी काटमोडे सर आहेत, त्यांनी एक जुगाड बनवलेला आहे की हा जो जुगाड आहे तो जीवामृत ड्रीपमध्ये सोडण्यासाठी. आता जीवामृत ड्रीपमध्ये सोडताना अडचण काय येते, ड्रीप चॉकअप वगैरे होतं, पण इथं मी तुम्हाला दाखवू शकतो. तर अशा पद्धतीनं आपण ज्यावेळी जीवामृत यामधून सोडतोय, अतिशय फिल्टर असणारं की ज्याला कोणतंही ड्रीप किंवा कोणतंही ड्रीप चॉकअप होणार नाही, तो त्रास आपल्याला होणार नाही, अशा पद्धतीने हा जुगाड केलेला आहे. तर हा जुगाड कसा काम करतो, हे आपण सरांकडून जाणून घेऊया.
हा आहे फिल्टर. ह्या फिल्टरच्या सुरुवातीच्या खालच्या लेअरमध्ये दगड, त्याच्यापेक्षा छोटे दगड, परत खडी आणि डस्ट आणि वाळू आणि थोडीशी रेती जमा माती आणि त्याच्यावरती एक ब्ल्यू कलरचं सेडनेट, ह्या पद्धतीने हा असा फिल्टर बनवलेला आहे. ह्या
यामध्ये सर तुम्ही आता हे सोडता कसं स्लरी?
स्लरी सोडतोय. हे ग्राउंड लेवलला केलेलं आहे मी. 100 लिटरच्या बॅलर, 100 लिटरचा बॅलर आहे हा. ह्याची साधारणतः उंची 3 फुटाच्या आसपास आहे. त्याच पद्धतीने ह्याची हाईट ह्या बॅलरची दोन ज्यामध्ये मी जीवामृत बनवतो त्याची हाईट 4 फूट ठेवलेली आहे मी, जमिनीपासून वर 4 फूट. ह्याच्यामध्ये मी जीवामृत बनवतो. ऑटोमॅटिक ह्यातली जीवामृत ह्या नळीच्या साहाय्याने मी त्याच्यामध्ये घेतो.
त्यामध्ये सोडता
हा, त्यामध्ये सोडतो. मला असं वेगळं असं त्यात काही करावंच लागत नाही, मला इलेक्ट्रिसिटी लागत नाही, काय लागत
लागत आणि त्यामधून त्या फिल्टरमधून तुमचं जीवामृत डिरेक्टली फिल्टर होऊन जात.
नाही. डिरेक्टली फिल्टर होतं.
आणि ते तुम्ही आता ड्रिपला कधीपासून सोडताय सर?
मी ड्रिपला 1 वर्ष झालं मी पूर्ण अजिबात चोकअप होऊ शकत नाही.
पण तुम्हाला चोकअप व्हायचा वगैरे प्रॉब्लेम झालेला नाहीये. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही परत एकदा पाहू शकता शेतकऱ्यांनी केलेलं जुगाड तुम्ही पाहताय, अशा पद्धतीनं उत्तम असा जुगाड पाहताय. हे खरंच एक नवीन गोष्ट आहे की मी ड्रिपचा बिझनेस करतो, पण ड्रिपला हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, जीवामृत लोकांना सोडता येत नाही, मोठमोठ्या फिल्ट्रेशनचे युनिट लावावे लागतात. पण हे तुम्ही पाहताय अतिशय क्लिअर पाण्यासारखं असं हे जीवामृत, हा मस्त असा केलेला जुगाड. आणि सरांनी आपल्याला पूर्णपणे माहिती दिलेली आहे, तर सरांना सुद्धा धन्यवाद बोलू इच्छितो.
नमस्कार.
आणि पुन्हा एकदा आपण पाहूया ते कशा पद्धतीनं फिल्टर केलेलं जीवामृत आपल्याला बाहेर येते, पाण्यासारखं अगदी येते, कुठेही तुम्हाला प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट करा आणि अशाच अधिक व्हिडिओसाठी आपलं पेज नक्कीच सबस्क्राईब करा.